नमस्कार, आपण पाहत आहात संकल्प न्यूज, महाराष्ट्रातील सर्वात वेगवान आणि थेट मुद्द्यावर बातम्या देणारं चॅनल. राजकीय घडामोड आणि ब्रेकिंग अपडेट्स सर्व काही एकाच ठिकाणी. तर मित्रांनो, बीडमधील माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश साळुंके यांनी स्टार प्रचारक म्हणून आमदार धनंजय मुंडे यांना माझ्या मतदारसंघात पाठवू नका असा थेट निरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठवला आहे. त्यांनी केलेल्या मागणीमुळे आता विविध प्रकारच्या चर्चांना उधाण आलंय. गेल्या काही दिवसापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीच्या अनुषंगाने स्टार प्रचारकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या स्टार प्रचारकांमध्ये बीड जिल्ह्यातील परळी तालुक्याचे आमदार धनंजय मुंडे यांच्या नावाचा समावेश आहे. पण त्यांना आपल्या मतदारसंघात स्टार प्रचारक म्हणून येऊ नये अशी मागणी माजलगावचे आमदार प्रकाश साळुंके यांनी केली आहे. येत्या काही दिवसात नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी निवडणुका पार पडणार आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती यांचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. तसेच या निवडणुकीचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाच्या महापालिकेच्या निवडणुका लागणार आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी या निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले आहे. बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदारांमधील वाद आता चव्हाट्यावर येऊन ठेपलाय. स्टार प्रचारक म्हणून त्यांचे धनंजय मुंडे परळीत राहावेत, ते माजलगावात येऊ नये, ते आले तर वेगळ्याच प्रकारचा विकृती परिणाम घडू शकतो असा दावाही प्रकाश साळुंके यांनी केलाय. परळीत मुंडे बहीण भावांची युती होते, मग जिल्ह्यात का होत नाही असा थेट सवालही त्यांनी उपस्थित केलाय. युती होऊ नये म्हणून काहींनी प्रयत्न केले, युती करण्यासाठी कोणीही पुढाकार घेत नाही, हे दुर्दैव आहे असा खोचक टोलाही प्रकाश साळुंके यांनी लगावलाय. या निवडणुकीत आम्ही ताकद दाखवू, ताकद दाखवून धनंजय मुंडेंनी युतीसाठी कोणते प्रयत्न केले नाही, उलट युती होऊ नये यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न झाले असा मला असं वाटतं, असा गंभीर आरोपही प्रकाश साळुंके यांनी केलाय. त्यांनी केलेल्या या आरोपावर मुंडे बंधू भगिनी काय उत्तर देणार हे पाहावं लागेल. गेल्या काही दिवसापासून प्रकाश साळुंके हे विविध आरोप करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.